एवढ्या छान छान साड्या घेते मी, महागातल्या साड्या मी घालते, मेकअप करते, तरी माझ्यामध्ये काही चेंजेस वाटतच नाही, आकर्षित मी दिसतच नाही असं तुम्हाला वाटत असेल तर आपण छान छान डिझाईनचे बाही शिवून घेऊयात. साधे फुल स्लीव्ज डिझाईन जर तुमच्याकडे साध्या प्रिंटेड फॅब्रिकचा ब्लाऊज पीस असेल तर त्यावर मनगटापर्यंत अशा प्रकारे फुल स्लीव्ज शिवून घ्या. यामुळे एक क्लासी लुक मिळेल आणि सौम्य हिवाळ्यातही तो सुंदर दिसेल. या प्रकारच्या ब्लाऊजसह डीप व्ही नेक किंवा स्क्वेअर नेक खूपच सुंदर दिसेल. बाहीवर फ्रिल्स घाला. जर तुम्हाला शॉर्ट स्लीव्ज ब्लाऊज घालायला आवडत असतील तर तुम्ही यावरील डिझाईन तयार करू शकता. शॉर्ट स्लीव्सवरील या फ्रिल्समुळे त्याला एक वेगळा लुक मिळत असतो. साडी तुमची फॅन्सी असेल आणि असे छान मस्त सुंदर असे कलर असतील, रिच कलर असतील तर त्यांच्यावरती तुम्ही असेच ब्लाऊज नक्की शिवून घ्या. पूर्ण बाही घालून या प्रकारची डिझाईन सुंदर दिसते. थोडीशी ड्रॉमेस्टिक जोडल्याने साडी स्टायलिश दिसू लागते. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ती क्लासी देखील दिसते. सुंदर बाही डिझाईन जर तुम्ही ब्लाऊजच्या नेकलाईन अशा प्रकारची बाही डिझाईन शिवली तर लोक तुमच्याकडे पाहतच राहतील आणि थांबणार नाही. ही डिझाईन खूप आकर्षित करते. असे बाहीचे जर तुम्ही डिझाईन शिवून घेतले तर त्याच्यामध्ये तुम्ही युनिक दिसतात, आकर्षित दिसतात. तसेच त्याच्यामध्ये तुमचे हात जर दंड जाड असतील तर त्यामध्ये अजिबात जाड दिसत नाही आणि तुम्ही तरुण देखील दिसतात. आपण जसा पोशाख वेअर करू तसे आपण दिसत असतो. तर तुम्ही ठरवू शकता की तुम्हाला कसा पोशाख छान दिसेल, कशामध्ये तुम्ही छान स्टायलिश दिसाल, तर तुम्ही तसेच चूज करू शकतात. मी तुमच्यासोबत असे 10 डिझाईन शेअर केलेले आहेत. याच्यातनं तुम्ही एक डिझाईन नक्की आपल्या साडीवरती ब्लाऊज शिवत असाल तर नक्की ट्राय करून बघा. जर तुमची साडी काटापदराची असेल तर स्क्रीनवरती दिसते पिंक कलरचा ब्लाऊज, तसे तुम्ही शिवू शकतात. तुमच्याकडे कोणत्या प्रकारची साडी आहे हे मला कमेंट करून सांगा, मी त्याच्यावरती तुम्हाला ब्लाऊज डिझाईन सजेस्ट करेल. आणि तुम्हाला ब्युटी आणि फॅशनमध्ये इंटरेस्ट असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, मी तुमच्यासोबत युनिक डिझाईन शेअर करेल.